नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एस एस सी मार्फत दिल्ली पोलीस आणि सी I S एफमधील सहाय्यक उपनिरीक्षक पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून त्या संदर्भातील जाहिरात आली आहे, त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो बघा, ही एस एस सी मार्फत भरती असल्या असल्यामुळं आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, लिंकवर जाऊन आपण संपूर्ण पी डी एफ वाचायची आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, यामध्ये आपण सर्वात प्रथम पाहूया पदाचे नाव व तपशील काय आहे. बघा, दिल्ली पोलीस उपनिरीक्षक एक्झिक्युटिव्ह पुरुष एकशे बेचाळीस जागा आहेत. त्याचबरोबर दिल्ली पोलीस उपनिरीक्षक एक्झिक्युटिव्ह महिला सत्तर जागा आहेत. त्याचबरोबर बघितलं आपण सी ए पी एफमधील उपनिरीक्षक जी डी दोन हजार आठशे एकतीस जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच टोटल तीन हजार त्र्याहत्तर जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तर मित्रांनो बघा, आता ह्या भरतीसाठी लागणारी पुढील शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. आता इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा. अर्ज करत असताना आपल्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. मग आपण बी ए असाल, बी कॉम असाल, बी एस सी असेल, बी एड असेल, तर कोणतीही बॅचलर डिग्री आपल्याकडे असेल तर आपण अर्ज करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, यासाठी आता लागणारी एज लिमिट काय आहे? एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वीस ते पंचवीस वीस ते पंचवीस इथं वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. आरक्षणाच्या नियमानुसार एस सी एस टींना पाच तर ओ बी सींना इथं तीन वर्षाची सूटसुद्धा देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, यानंतर जर बघितलं आपण तर एक्झाम फी काय आहे? तर जनरल आणि ओ बी सी कॅटेगरीकरता फक्त शंभर रुपये इथं एक्झाम फी ठेवण्यात आलेली आहे. एस सी एस टी यांना कोणत्याही प्रकारची इथं फी ठेवण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, आता यानंतर जर बघितलं आपण तर महत्त्वाच्या तारखा काय आहेत? तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असून आपण सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या भरतीची परीक्षा नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, ॲप्लिकेशन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, त्याचबरोबर आपण स्वतः S S C dot G O V dot इनला आपण लॉग इन करून संपूर्ण माहिती भरू शकता. तर मित्रांनो, आपण दिलेली शैक्षणिक पात्रता धारण करत असलं लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि इथं शैक्षणिक पात्रता जर बघितले तर कोणतीही डिग्री आहे, त्याचबरोबर आपण सी I C एफमध्ये इथं चांगली सरकारी केंद्र सरकारच्या अंडर नोकरी करण्याची आपल्याला सुवर्णसंधी मिळणार आहे. माहिती आवडल्यास लाईक व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या अन्य मित्रांसोबतसुद्धा शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.